Good morning. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती, तर जिल्हा परिषद भरती कोल्हापूरची ही अपडेट आहे मित्रांनो. तर जिल्हा परिषद भरतीमध्ये डॉक्युमेंट पडताळणीसाठी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे महिला उमेदवारांना. तर काय माहिती आहे, संपूर्ण काय अपडेट आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट तिथे घेऊन जायचे आहे डॉक्युमेंट पडताळणीसाठी, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला डॉक्युमेंट बघा कोणकोणते लागणार आहेत महिला उमेदवारांसाठी. तर जिल्हा परिषद कोल्हापूर सरळ सेवा भरती 2023 या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी घेऊन यायचे. बघा, संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाच्या 2 प्रती तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. अर्जाची माहिती बरोबर आहे असल्याचे स्वयं घोषणापत्र तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. शैक्षणिक पाठपुरावा जो असेल तुमचा तो तिथे घेऊन जायचा आहे. 10वी 12वी तुमचं जे असेल ते, वयाचा पुरावा जो तुम्हाला घेऊन जायचा आहे, जन्मदाखला तुमचा LC वगैरे, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा तुम्हाला जे असल्यास तुमचे कास्ट वगैरे जे असेल ते, आणि नॉन क्रिमिनल तुम्हाला घेऊन जायचं आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्यांचा पुरावा तुमचं सर्टिफिकेट असेल ते, माजी सैनिक असेल तर माजी सैनिकांचा पुरावा, खेळाडूंसाठी प्रमाणपत्र असेल तर आरक्षण असल्याचा पुरावा, अनाथ असतील तर अनाथचा पुरावा घेऊन जायचा आहे. महाराष्ट्र राज्यात अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला डोमिसाईल तिथं घेऊन जायचे आहे. ठीक आहे, आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावांमधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाचा विविध नमुना तुम्हाला तिथं दाखला तिथं घेऊन जायचा आहे. नावात बदल असल्यास तुम्हाला तिथला पुरावा घेऊन जायचा आहे. मराठी भाषेचं ज्ञान असलेला तुम्हाला पुरावा तिथं घेऊन जायचा आहे. लहान कुटुंब असले तर तुमचं प्रतिज्ञापत्र तिथं तुम्हाला घेऊन जायचं आहे. तसेच पदवीधारक अंशकालीन जे पदवीधर असल्याबाबतचे तुम्हाला पुरावा घेऊन जायचा आहे. MSc IT असेल तर प्रमाणपत्र, नर्सिंग नोंदणी प्रमाणपत्र आणि नर्सिंग नूतनीकरण प्रमाणपत्र, छायाचित्र ओळख पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं जे असेल ते तुम्हाला तिथे एक घेऊन जायचं आहे. तसेच पात्र महिलांची तुम्ही यादी इथं बघू शकता की जिल्हा परिषदेतर्फे लागलेली आहे. तर पदांसाठी गुणानुक्रमे कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात आलेल्या महिलांची उमेदवारांची यादी इथं बघू शकता. गुणवत्ता यादी क्रमांक इथं बैठक क्रमांक पण देण्यात आलेला आहे आणि बघू शकता 26/8/2024 पडताळणी उपस्थित होण्याची तारीख पण इथं देण्यात आलेली आहे. तर 26 तारखेला तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे डॉक्युमेंट सर्व. तर महिला जे इथं खुला खेळाडू जे आहेत, सीमा प्रकाश मगदुम यांचे 100 गुण मिळालेले आहेत, सॉरी 106 गुण मिळालेले आहेत. आणि खुला माजी सैनिक अशा सर्व उमेदवारांची, सर्व महिला उमेदवारांची इथं डॉक्युमेंटची लिस्ट लागलेली आहे. तर बघू शकता 108 गुण मिळालेले आहेत.
तर खुला प्रवर्ग प्रकल्पग्रस्त तर आस्वारी पांडुरंग पाटील, तर संध्या नामदेव मुंडे 102 गुण. तर असे सर्व जे खुला आहे, भूकंपग्रस्त आहे, अंशकालीन आहेत, सर्व महिलांची इथं लिस्ट लागलेली आहे. 26/8 तुम्हाला तिथं डॉक्युमेंट घेऊन सर्व व्यवस्थित हजर राहायचं आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. तर सर्व महिलांना निवेदन आहे की त्यांनी सर्व डॉक्युमेंट इथं व्यवस्थित घेऊन जा. तुमची लिस्ट लागलेली आहे, खूप मोठी लिस्ट आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप मोठी लिस्ट लागलेली आहे महिला उमेदवारांची. तर ज्या उमेदवारांच्या बघा, महिला उमेदवारांमध्ये खुला प्रवर्ग 5% आरक्षणातून 7 पैकी 1 उमेदवार उपलब्ध असतील तर 6 पदे समांतर आरक्षणाशिवाय मध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. तसेच खुल्या प्रवर्गातील प्रकल्पग्रस्त 5% आरक्षणातून 7 पैकी 3 उमेदवार उपलब्ध झालेल्यापैकी 4 समांतर आरक्षणाशिवाय मध्ये वर्ग करण्यात आले आहेत. खुल्या प्रवर्गामध्ये भूकंपग्रस्त 2% आरक्षणामधून 3 पैकी एकही उमेदवार उपलब्ध झालेले 3 पदे समांतर आरक्षणाशिवाय मध्यवर्गमध्ये देण्यात आलेले आहे. तर खुल्या प्रवर्गामध्ये अंशकालीन 10% आरक्षणापैकी 15 पैकी 2 उमेदवार उपलब्ध झालेले असून 13 पदे समांतर आरक्षणाशिवाय मध्यवर्ग करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे ही लिस्ट लागलेली आहे महिला उमेदवारांची. त्यांचं नाव पण देण्यात आलं आहे. बाकींना 27 तारखेला बोलवण्यात आलेलं आहे. तर तुमच्या व्यवस्थित तारखा चेक करून घ्या आणि तुमच्या बैठक क्रमांक वगैरे सर्व डॉक्युमेंट तिथं व्यवस्थित घेऊन जा. तुम्हाला मी अगोदर सांगितलं आहे की काय काय तुम्हाला तिथे डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. सर्व महिला उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन उमेदवार, खेळाडू सर्वांसाठी ही यादी लागलेली आहे. तर त्यांनी व्यवस्थित बघून घ्या. सर्व तुम्हाला तिथं डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. EWS वगैरे सर्व इथं महिला उमेदवारांची पण यादी इथं देण्यात आलेली आहे. 27, 26, 27, 28 अशा पद्धतीनं तुम्हाला बघू शकता की EWS प्रवर्गामध्ये खेळाडू 5% आरक्षणातून 2 पैकी एकही उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदर 2 पदे समांतर आरक्षणाशिवाय मध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. तरी तसेच बघू शकता की जे EWS प्रवर्गामध्ये आहेत, प्रकल्पग्रस्त 5% आरक्षणातून 2 पैकी एकही उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदर 2 पदे समांतर आरक्षणाशिवाय मध्यवर्ग करण्यात आलेले आहे. तर EWS प्रवर्गामधून भूकंपग्रस्त 2% आरक्षणाशिवाय एकही उमेदवार उपलब्ध न झाल्याने एक पद समांतर आरक्षणाशिवाय मध्यवर्ग करण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व प्रवर्गानुसार यादी देण्यात आलेली आहे. तर तुमचे लिस्ट पण आहे, नाव पण आहे, व्यवस्थित चेक करून घ्या आपले नाव या यादीमध्ये आहे का, आणि सर्व डॉक्युमेंट तिथे तुम्ही व्यवस्थित घेऊन जा. तर सर्व मित्रांना विनंती आहे की त्यांनी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.